मालक गेले आज करमाना बी मला. ते म्हणले तर तुला कोणतरी जोडीदार देतो म्हणे. मंदीला बोलायला गेले तर मंदी कुठे गेली काय माहिती वाढदिवसाला. नाही तिला आजच्या दिवस झोपायला बोललं असतं सोबत, तिचा पत्ताच नाही. आज झोपायला सोबत कोण नाही आणि करमाना नाही मला. मनावर गेला आता 3 महिने काही येत नाही ते. बाहेर देशात कामाला आहे, मरणाचे पैसे पण सुखच नाही. काय करते त्या पैशाला? नवरा जवळ असला तर माणसं जसे म्हणलं तसे हाऊस करतो, जे म्हणलं ते घेऊन देतो. माझ्या नवऱ्याला नुसतं पैशाचं पडत. मी देशात जातो आणि मी पैसे कमीतो, मी पैसे कमीतो. चाटायचं का त्या पैशाला? जर मला रात्री झोपायला कोणी जोडीदार नाही. जात मरू दे. ते गाडीचं काय झालं काय माहिती. ते सकाळी म्हणे गडी येणार आहे येणार आहे, तो तर काही आलाच नाही. दिवसभर वाट पाहिली त्याची, त्याचा पत्ताच नाही. जाऊन मरू दे आता, तरी उद्या किती येईल तो बहुतेक. जाऊन झोपते मी आता. रात्र किती झाली बाई, भूक नाही मला, जेवण करायचं नाही, जेवण वाटत नाही. असं झोप
आला इथंच सांगेल होतं, त्याच्यामुळे दिवसा बोलवलं होतं, पण आपल्याला रात्रीच काम जमत. अरे गेट तर लय की मोठा. बाबा बाबा बाबा, इथं तर किती लयच मोठा बंगला आहे. कस काय समजा आता मालकीन बाई कोणत्या रूम मध्ये काय, सारख्याच रूमा बांधून ठेवल्या. कस काय, जाऊ दे, तिथं जाऊन कळन आपल्याला. आला अवघडच काम दिसतं बाबा, एवढा मोठा बांगल्याला गडी राहायचं काय इथं. का बाबा बाबा का पटांगण आहे मोठं. आला मालकीन बाई पण चांगली पाहिजे जेव्हा. अरे म्हाताऱ्या कोताऱ्या सांभाळून सांभाळून लय हाल झाले. इथं लागले बाबा बाबा, इथलं लय मोठं दिसत. मालकीन बाई, ओ मालकीन बाई, या झोपल्यात काय आवाज येईना? मालकीन बाई, ओ मालक, मालकीन बाई, मालक कोणतरी उघडा ना. ओ मालक, अहो मी आहे ना गडीच्या कामासाठी.
कोणी आहे तो इकडे पाहू.
कुठं?
अहो मी इकडे खिडकीत. एवढ्या रात्री कोण आलं बाई?
काय हो?
मालक कोण? अहो कामाला बोललेले ना.
कधी सकाळी बोलले आज रात्री कोणता गडी हा?
तुम्ही मध्ये तर घ्या ना पहिले मला.
कायला मध्ये या?
असं बाहेरून बोलायचं का आता? घ्या मध्ये घ्या.
अहो मालक घरी नाही, मी एकटी बाई आहे.
अहो तुम्ही उघडा आता खरे.
बरं या तिकडून. बाई मालक नाही घरी आणि हा म्हणतो मी गडी आहे. गडी तर अजून ठेवलंच नाही ना, कसं काय गडी झाला? हे मला तर भेव वाटायला दुसराच कोणी नसेल ना.
अहो उघडा ना.
मी त्याला पाहिल बी नाही एकतर.
मला सांगा तुम्ही माणसं कामाला बोललेलं असे खिडकीतून बोलाता का? हा.
अहो काय
हे असे किती लोक पाहू राहिले बाहेर, आहे का काही तुम्हाला?
कोण पाहत होतं?
सारं बाहेरूनच बोलत.
अहो जाई ना पाहिलं, पण तुम्ही अशी रात्री निम्म्या रात्री कसं काय घरी येते कोणाच्या? हम्म?
तुम्हाला मालकांनी सांगेल.
मालकाने सांगितलं होतं मी तुमची दिवसभर वाट पाहिली. तुमचं नाव जना आहे का?
हा.
हा, मग ज्यांना सांगितलं होतं ना मला, पण आम्ही तर जवानकडे मागितलं होतं, म्हणजे पोरग मागितलं होतं.
हम्म. जवानगडी.
हा.
आणि मी कोण आहे मग? तुम्हाला म्हणजे मी म्हातार वाटतो?
आणि मग आता ते डोक्याला बांधायला आणि हे ना असं काय म्हणजे काय कराल तुम्ही? हो.
तुम्हाला जेवण लागतो ना.
जवान गडी म्हणजे असं एकदम पोरग टकाटक सगळं काम करणारा. हे काय असं?
पहा ना तुम्ही आता.
काय?
या बा आता.
अरे बाबा कामाला आला का काय आला तू नेमका?
तुम्ही मला कस काय म्हणले जे
अरे काय अरे गडी गडी मालक आहे का काय भैया असं काय करू आले? कपडे काढे काय ते
जेवण.
कुठे जेवण आहे?
आणि मग?
आता काय? अरे बाबा दिसला मला जेवण आहे, तुका कपडे काढायला काय तर इथं बसा गपची तुम्ही.
आणि मग? शे.
अरे अवघडच गडी आहे, आता कपडेच काढून मोकळा होतो काय मग पुढं? हा
मग तुम्ही कस काय म्हणले मला जेवण पाहिजे? अहो जेवण आहे मी, मला 3 टाइम लागत करायला दिवसातून.
काय करायला?
काय करायला काय करत ते माणसं?
काय
अजून मी 3 टाइम करतो.
काय तीन टाइम करतो?
काय म्हणजे तुम्हाला काय वाटत म्हणजे म्हातारचे?
तुमचं लग्न बिग्न व्हायलंय का?
मग 4 पोर आहे मला, 2 बायका आहे.
पोरं सोरं दोन बायका?
हा.
चार पोरं?
हा दोन म्हणजे एक एक दोन दोन पोर म्हणजे 4 माहिती आहे ना ते.
लय मोठं खटलंय मग. आपण मग एवढं मोठं खटलं नाही पुरणार आम्हाला. आम्हाला कसं जेवण गडी एकटाच पाहिजे.
ऐका तुम्ही मालकीन बाई, आणि जाऊ दे.
हं.
तुम्हाला मी एकटा परवडून का?
लांब लांब.
मी एकटा परवडून का?
अहो मी तुम्हाला माझं आमची कंडिशन सांगते का माझ्या बसून नाही, तुम्ही अशी उभं राहा.
इथं बसून बोलू आपण सावधान आहे ना. हम्म.
माझ्या मालकानं मला काय सांगितलं, तो ज्यांना गडी येईल तो एकटाच राहील आणि त्याच्याकडून सगळं काम करून घे, तुला जसं पाहिजे तसं करून घे म्हणे.
काय? हम्म. हम्म. चालेल, फॅमिली घरी ठेवीन ना मी.
मग आमच्याकडे कसं आहे, तुम्हाला एकट्याला पेमेंट दिलं जाईल, तुमच्या वैयक्तिक काय असेल ते घरी.
बरोबर चालेल. मला वाटलं तुमच्या राहायची सोय असं.
आम्ही तुम्हाला खाऊन पिऊन मी तुम्हाला
पण ऐका ना मग कमीत कमी मला एकट्याला तरी सोय करा ना.
तुमची सोय होईल. मी काय सांगू ते ऐका, खाऊन पिऊन तुम्हाला 5,000 दिले जाईल, ते कपडे घालून घ्या तुमचे तुमचे.
हम्म. अच्छा.
आणि असे कपडे नाही काढायचे लगेच हा माणसं.
अहो ते तुम्हाला शंका होती, तुम्हाला वाटलं जेवण नाही बा म्हणून दाखवलं. हे तुम्ही लय चिडू राहिले.
अहो, मला वाटतं पोरग पाहिजे होतं 20-25 वर्षाचं, तुम्ही एवढे 30-32
तुम्हाला काय करायचं पोरा संग?
पोरात जात कसे काही सांगा, पटकन उठत पटकन पळत. आधी तुम्ही एवढं मोठं डेअरी घेऊन, एवढं मोठं डेअरी घेऊन का उठशाल तुम्ही?
अहो मी बी उठान ना. ऐका, तुम्हाला 20-25 पोराची जे अपेक्षा आहे ना त्याच अपेक्षा मी पुरा करतो ना.
20-25 म्हणजे काय?
म्हणजे तुम्ही म्हणते ना जेवण पोरग 20-22 वर्षात लागत होत,
हा हा, म्हणजे तो जो करशील ते तुम्ही करशाल.
ते जसे कर तस मग तसंच करेन मी, त्याच्यापेक्षा भारी करीन मी. त्याला अनुभव आहे का करायचा अजून?
काय करायचं
पोरा स्वरा कुठं अनुभव राहतो का?
म्हणजे?
मी जर दिवसातून 3 टाइम करतो, मला 2 बायका आहे.
हा, म्हणजे तुम्हाला दोन बायकाचा अनुभव आहे?
हा, मग इतका अनुभव आहे तरी तुम्ही माझ्यावर शंका खाऊ राहिले.
ओ, तुमचं काहीतरी गैरसमज होऊ राहिला. दोन बायकाचा अनुभव म्हणजे
नाही तर चला तुम्हाला मी आत्ता करून दाखवतो.
काय?
मागं चाला तुम्ही.
पागल बिगल झाला का बाबा? काय पागल दवाखान्यातून आला काय घेत?
मग तुम्ही कस काय म्हणता म्हातारा आणि जवानी?
मग गडी कळतो का?
अहो मी जर पाणी भरायला लागलो ना, अशा किती प्रेशर असेल ना पाण्याला, पण मागच हटत नाही मी.
हा, म्हणजे कायचं पाणी भरतो नेमकं?
आणि रात्री जर बिलगलो ना मी पाणी भरायला, आज बर का पाईप असा टाईट करून टाकी तुम्ही पाण्याचा, आणि असं प्रेशर सोडतो ना अजिबात गोळ्या मारीत नाही.
लय यार, कायचं पाहिजे? आता वेगळंच चांगलं राहिलं.
सणासण सणासण एकदा भरून घेतला का असं काय ते.
गोळ्या घेतल्या का तुम्ही आज? मला वाटतं येड्याच्या दवाखान्यातून पळून येईल का काय?
आणि मग
अरे बाबा, आम्हाला गडी लागतो, नवरा नाही.
अहो मी गडीच आहे ना, मी ते सांगू राहिलो ना.
मग तू काय म्हणतो पाईप टाईट करतो, पाणी भरतो?
अहो आत्ता तर त्या बायाचं भरून आलो मी, दिवसभर पाणी भरलं.
कोणत्या बायाचं? अरे बाबा, आम्हाला गडी गडी नाही ठेवायचं, निघत चल, गडी नाही लागत आम्हाला.
का बरं?
अरे काय चांगलं राहिलं बाई हा माणूस वेगळंच.
अहो ऐका ना, आणि तुमचं तर लय पाणी भारी.
परत आला तुम्ही? तुम्ही निघा बरं.
माझं ऐका, तुमचं पाणी तर मी ना असं लगे मन स्वक्त भरेल तुमचं
कोणाचं पाणी? अरे काय डोक्यात दिसत नाही मला. अरे बाबा, आम्हाला घरकामासाठी गडी पाहिजे. म्हणजे ऐकून घ्या बाय, गडी कसा, त्याने घरातलं पाणी भरलं पाहिजे, घरात दळून आणलं पाहिजे, घरातलं सगळं काही केलं पाहिजे.
घर कामासाठी. म्हणजे गाड्याला हे काम राहते का?
मग घरगडी ठेवायचं ना मला.
रात्रीचं नाही का?
अरे बापरे,
म्हणून तर मी रात्री आलो तुमच्याकडं.
अरे लय मोठा गोळ आहे हा.
ऐका ना,
रात्रीसाठी मला नवरा आहे.
ऐका, पण मालक तिकडे आहे ना आता, तर मग आपण दोघंच आहे ना आता इथं.
हा मग
मग रात्री तुम्हाला सोबत आणि परत पाणी भरायचं असलं तुम्हाला मग झोपायला.
काय आला झोपणार ना काय आला सोबत? म्हणजे माझ्याजवळ झोपणार आहे काय?
आणि मग
अरे बापरे, तुम्हाला पहिले मालकाला फोन करणं काय गडी का काय?
तसं नाही, मी रात्रीच काम आला का रात्रभर तुमच्याजवळ झोपन आणि जे काम असेल ते करून घ्या माझ्याकडून.
काय काम करून घ्या,
जे तुम्ही जे सांगेन ते करीन ना मी.
मी सांगन ते करणार.
जे मालक करते का असल्यावर तेच मी करीन तुमच्यासोबत.
अरे बाबा, हे बाय घरातलं काम करायचं, फक्त एक गाय आमच्याकडे, तिचं दूध काढायचं, एवढे जमन का?
गाईचं का?
हा.
चालेल ना, कर.
हा, 2-3 लिटर दूध दिलं तर ते दूध काढायचं.
प्यायला नाही सांगा मला.
काय?
दूध.
घरी न्यायचं अर्धा लिटर, इथं नाही प्यायचं.
बस चालेल घरी.
आमची घरची गाय आहे, ती गावरान गाय.
अजून?
बस एवढं काम करायचं. 5000 रुपये देईन तुम्हाला महिन्याला.
अरे लय कमी.
सकाळी 6 वाजता यायचं पहाटे, इथं नाही झोपायचं.
मला जर झोपून दिला तर परवडन 5,000.
म्हणजे झोपून दिलं मग काय पैसे फेडून घेतो काय?
नाही, मग तसं नाही परवडत मला.
मग?
5,000 झोपून दिलं तर. अहो जाय लय लांब आहे.
मग गायच्या गोठ्यात झोपता का?
रात्रीच कसं जाऊ मी?
गायच्या गोठ्यात.
अहो मालक नसलं तो तुमच्या रूम मध्ये काय अडचण आहे मला?
मी तुम्हाला दाखवते.
तुम्ही एका पलंगावर झोपा, मी एका पलंगावर झोप.
मी तुम्हाला दाखवते गाईच्या गोठ्यात, चांगला. आजच्या दिवस तिथं काढा.
नका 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 नका. मला आहे ना लागलं तर मी इकडं झोपतो, तुम्ही इकडं जा.
तुम्ही चला, मी तुम्हाला गोठा दाखवते गायचं. दार उघड. ये बा, चला बाहेर. हे बाई, कोपऱ्यामध्ये माग आहे, इकडं पहा माझ्याकडं. हे बा, हे असं जायचं या साईड ना, इकडून माग गायचं गोठा आहे. तिथं ना एक बाज आहे, गादी आहे, पलंग आहे.
हं.
तिथं तुम्ही आजच्या दिवस झोपून घ्या. सकाळी लवकर उठायचं, शेणपाणी करायचं, दूध काढायचं. हा.
अहो तिथं तर बापरे, नाही नाही.
अहो जा तुम्ही पाहून ते चक्कर मारून ते.
नका नका नका, ऐका ना.
जा तुम्ही या चक्कर मारून पाहून या. आणि तिथं फॅन बी नाही, सगळं सोय तिथं तुमची. हे काय गडी आहे बाई, हा तर गडी कमी आणि मालकच जास्त आहे. पैसे फिरून घेतो म्हणे मी. म्हणजे 5000 त्याला झोपून दिलं तर पुरतं, नाही तर नाही म्हणतो. दिला बाई कटून एकदाचा. अवघडच लोक आहे बाई. म्हणजे याला काही कामाची गरज आहे का नाही काय माहिती. मला तर वाटतं कामाची गरजच नाही त्याला. माझ्या नवऱ्यानं मी काय गडी पाहून दिला काय माहिती, असा चांगला गडी आहे म्हणे. अगं बाई गं.
मालकीन बाई, ओ मालकीन बाई, उघडा ना.
हा. काय झालं आता? याचं काय झालं काय माहिती. आता याला गोठ्यात झोपायला सांगितलं होतं ना, मी परत आला आता.
उघडा ना.
काय झालं, नाही जमलं का?
बापरे.
काय?
अहो लय मच्छर आहे तिथं.
मच्छर आहे?
हो.
मग गुड नाईट देऊ का?
नका नका नका.
अहो तुम्ही एक मिनिट थांबा, मी गुड नाईट देत तुम्हाला. हे बा,
नका नका नका, ऐका ना.
एक गुड नाईट घ्या, तिथं गुड नाईट लावा, एक पण मच्छर नाही राहणार.
अहो इथंच लावून आपण इथं झोपू ना.
म्हणजे?
तिथले मच्छर आहे भाऊ, मी नाही झोपत. मला सवय नाही भाऊ, मी पहिले सांगितलं ना तुम्हाला, काय काम करायचं करून घ्या, मला तुमच्याजवळ झोपून द्या बस.
अहो तिथं लाईट लावेल, फक्त गुड नाईट लावायचं.
मी मी काहीच करीत नाही, मी एकीकडे झोपतो, तुम्ही एकीकडे झोपा.
फक्त आजचे दिवस हा.
हा,
उद्या तुम्ही तुमची सोय तिथं करायची.
तुम्ही द्या सोय करून ती, मी नाही करणार.
झोपायचं.
झोपू का?
हा. एक साईडला झोपा कोणत्या तरी.
हा.
ए बाबा, खाली झोप तिकडं, माझ्या चटाईवर कुठं मग आतरून ते.
नाही ना, तुम्ही पलंगावर पलंगावर झोपा ना तुम्ही.
अय बाबा, तू गडी आहे ना. माग पलंग बिलंग काही नाही, मी आतरून येते. हे हा तर झोपला पसतो आणि आता मी कुठं झोपू?
बरं, पाणी भरायला मी 12 वाजता उठा मला.
कोणत्या 12 वाजता?
तुमचं पाणी भरायचं ना.
सकाळी पाहू आता ते, आता तुम्ही झोपा.
अहो, भरून घ्या, रात्रीचं आहे ना लय प्रेशर राहतं.
काय?
पाण्याला.
अरे बाबा, तू निघ बरं इथून. चल, मला प्रेशर दाखवलं, तू निघ. गडी गड्यासारखं राहायचं बरं का.
अहो, बाकीचे मोटर बंद राहते ना म्हणून प्रेशर.
लगेच गपचीप झोपायचं आजच्या दिवशी तर. बाई, आता यांना तर खूप केलं बाई. हा झाला मालक आणि मी झाले गडी. मला तुला बसून आता यांना हा तर चांगला झोपा मारायला घराघर गोर राहिला आता. याला तिथं गायच्या वाटेत काय रोग आला होता बाई झोपायला? माझ्या नवऱ्याला म्हणले की मी पोरग स्वर्ग पाय म्हणलं, हा एवढा मोठा बोकेंदळ आणून ठेवला इथं. आता मस्त मजा मारीन बाई. आणि रात्री 12ला उठा म्हणतो पाणी भरायला. मी जागीच राहीन, मी झोपणारच नाही. हा, मी तुला पाहतच राहीन काय करतो तू.